तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला एकदम खतरनाक असं झाला आहे, कारण की आज आपण सांगितलं तुम्हाला की मूवी पोस्टरमधले आपण ऑब्जेक्ट कसा रिमूव्ह करू शकतो आणि सोबत मूवीचे जे लोगो वगैरे असतील ते कसे आपण इथून रिटच करू शकतो. तर कुठलाही वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघू शकता मी तुम्हाला असे 100 असे मूवी पोस्टर तुम्हाला दिले, ठीक आहे. आता हे मूवी पोस्टर मी तुम्हाला दिले, पण त्याच्यामध्ये ऑब्जेक्ट कसा रिमूव्ह करायचं हे बघू. तर तुम्हाला एक ॲप्लिकेशनची गरज लागणार, ते ॲप्लिकेशन आपण ओपन करून घेऊ. ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन कुठे भेटणार ते पण व्हिडिओच्या लास्टला सांगणार, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप नाही करायचं. हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. इथे खाली अल्बमवर क्लिक करायचं. पहिले जे काही परमिशन असेल ते अलाव करून टाकायच्या. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर जे कोणतं तुम्हाला मूवी पोस्टर यूज करायचं आहे ते तुम्ही इथून ॲड करून घ्या. जसं की मी हा इथं मूवी पोस्टर ॲड करून घेते. मूवी पोस्टर ॲड केल्यानंतर मला हा पर्सन इथला रिमूव्ह करायचा, हिरोचा फोटो मला ऑब्जेक्ट रिमूव्ह करायचा आणि आपल्याला स्वतः ॲड करायचं किंवा यावर आपण दुसरं बॅकग्राऊंड पण जनरेट करू शकतो. इथं काय करायचं तुम्हाला ऑब्जेक्ट रिमूव्हवर क्लिक करायचं आणि जे कोणतं इथून बघू शकता जे कोणता पर्सन आपल्याला रिमूव्ह करायचं त्यावर फक्त सिलेक्ट करायचं आहे. परफेक्ट येते असं सिलेक्ट करा, म्हणजे प्रॉपर तुम्हाला रिझल्ट भेटेल. तर व्यवस्थितरित्या करून घ्या, हळूहळू इथून करून घ्यायचं व्यवस्थित. आपल्याला जेवढं आपण टाईम देऊन व्यवस्थित सिलेक्ट करू त्या प्रकारे आपल्याला प्रॉपर रिझल्ट याचा भेटेल. तर बघू शकता आपण सिलेक्ट करून घेऊ. इथं जे जे गोष्टी तुम्हाला नको आहे पोस्टरमधल्या त्या ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि जर आधीचे व्हिडिओ बघितले नसेल तुम्ही ग्राफिक डिझाईनचे तर बघून घ्या, कारण की खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आपण टाकलाय. कालचा व्हिडिओ पण खूप इम्पॉर्टंट होता. काल आपण पूर्ण जे पिक्सल लॅब आहे त्याचं पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रो पिक्सल लॅबमध्ये काय काय असतात ते सगळे फीचर्स मी तुम्हाला सांगितले, कुठे कोणते टूल्स असतात, काय काय कसे यूज करायचं, सर्व गोष्ट मी तुम्हाला सांगितली पिक्सल लॅबची. तर पिक्सल लॅबचा मास्टर क्लास नक्कीच जाऊन बघा. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला बरेच फॉन्ट वगैरे पण दिले आपण, ते पण व्हिडिओ चेक करू शकता. त्यानंतर आपला ग्राफिक डिझाईनचा तो पहिला पार्ट होता ज्यामध्ये आपण सगळे ॲप्लिकेशन दिले, मोबाईलमध्ये कोणते कोणते ॲप्लिकेशन लागतात यूज करायला एडिटिंगसाठी, ते सगळे ॲप्लिकेशन सांगितले आहे. पूर्ण व्हिडिओ चेक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तुमच्या मित्रांना पण शेअर करायचे आहे चॅनलची लिंक, जेणेकरून त्यांना पण खूप मदत भेटेल. बघू शकता असं प्रॉपर आपल्याला सिलेक्ट करायचं व्यवस्थित टाईम घेऊन या गोष्टी, तेवढं प्रॉपर ते होऊन जाईल. आता इथपर्यंत आपण सिलेक्ट केलं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथून करून आपण ओके, इथून काय करायचं ओके. जर हे नाव जर आपल्याला रिमूव्ह करायचं, हे नाव पण आपण सिलेक्ट करून घेऊ प्रॉपर आणि ते पण हे सिलेक्ट करून घेऊ. थोडं थोडं व्यवस्थित केलं तुम्ही की होऊन जाईल. आता इथं खाली गोचं ऑप्शन भेटतं, गोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. गोच्या ऑप्शनवर क्लिक केलं की एका सेकंदामध्ये तुमचं बॅकग्राऊंड मॅच होऊन जाईल. थोडं किचकट होतं पण प्रॉपर तेवढं होऊन जातं. त्यामुळे आपल्याला थोडं पिक्सआर्टमध्ये पण यामध्ये एडिटिंग करावं लागेल. इथे ब्रशच्या ऑप्शन परत क्लिक करा वाटलंच तर थोडं व्यवस्थित इथून करून घ्या. जेवढं आपण थोडं थोडं करत घेतलं तेव्हा ते आपण एकसोबत एवढं मोठं सिलेक्ट केलं त्यामुळे थोडं किचकट झालं, पण तुम्ही छोटं छोटं करत गेले तर एकदम प्रॉपर असं होऊन जाईल. तर गोज ऑप्शनवर क्लिक करू आणि डन करू. डन झाल्यानंतर आता इथे काय करायचं, तुम्हाला वरती एक्सपोर्टचं ऑप्शन भेटेल, एक्सपोर्टवर क्लिक करायचं आणि गॅलरीवर क्लिक करायचं. तुमच्या गॅलरीमध्ये हे सेव्ह झालं. आता काय करायचं तुम्हाला, पिक्सार्ट नावाचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. पिक्सार्ट नावाचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथे काय करायचं तुम्हाला, एडिट अ फोटोवर क्लिक करायचं. त्यानंतर बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं. बॅकग्राऊंड क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला व्हाईट कलर सिलेक्ट करायचा. व्हाईट कलर सिलेक्ट केल्यानंतर टूल्सच्या ऑप्शनवर यायचं. टूल्सच्या ऑप्शनवर आल्यानंतर इथे क्रॉपच्या ऑप्शनवर यायचं. इथे तुम्हाला पोर्ट्रेटची ही साईज आहे जी की आपल्या इंस्टाग्रामला चालणार आहे. पोर्ट्रेटवर क्लिक करायचं, इथून डन करायचं. डन केल्यानंतर परत टूल्सवर यायचं, रिसाईजवर क्लिक करायचं. रिसाईजवर क्लिक करून इथे तुम्हाला टाकायचे, इथे आपण टाकून घेऊ जसं की 20 24 असं टाकल्यानंतर इथं करायचं आपल्याला रिसाईज 20 24 टाकायचं. 20 24 टाकल्यानंतर करायचं रिसाईज. रिसाईज केल्यानंतर प्रॉपर आपल्या HD क्वालिटीमध्ये पोस्टर सेव्ह होणार. ही रिसाईज करायची म्हणजे करायचीच आहे तुम्हाला प्रत्येक पोस्टरमध्ये, कारण जर तुम्ही रिसाईज केल्यानंतर पोस्टरची क्वालिटी लॉस होते, त्यामुळे रिसाईज करूनच तुम्ही एडिटिंग चालू करायचं. तर इथे काय करायचं आपल्याला, ॲड फोटोवर क्लिक करायचं. ॲड फोटोवर क्लिक करून जो कोणता आता आपण फोटो जनरेट केला, I think तो डाउनलोड नाही झाला, आपण परत रिटच ॲप्लिकेशन ओपन करू. रिटच ॲप्लिकेशन आपण ओपन केले. परत आपण इथे एक मिनटं बॅक करू, आपण तो कंटिन्यूवर क्लिक करू. कंटिन्यूवर क्लिक करून एक्सपोर्टवर क्लिक करायचं, तिथून गॅलरीवर क्लिक करायचं. गॅलरीवर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता परत पिक्सेल ॲप्लिकेशन ओपन करून घेऊ. आता बघू शकता पिक्सेल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथे पोस्टर आले ऑलरेडी. पोस्टर ॲड करून घ्यायचं ॲडच्या ऑप्शनवरून आणि याला थोडं झूम वगैरे करून घ्यायचं, जसं तुम्हाला प्रॉपर वाटेल तसं करून घ्यायचं. झूम केल्यानंतर तिथे काय करायचं तुम्हाला, बघा इथे इफेक्टचं ऑप्शन आहे. इथे जर तुम्हाला ब्लरचा इफेक्ट वगैरे ॲड करायचा तुम्ही करू शकता. इथे चांगल्या प्रकारे इथे ब्लरचा इफेक्ट ॲड करू शकता तुम्ही. ब्लरचा इफेक्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे जे कोणते इफेक्ट ॲड करायचे ते करू शकता. सोबतच इथून तुम्ही एक ऑप्शन भेटतो तुम्हाला, ठीक आहे, जो की आहे इथून ॲडजस्टमेंटचा. ॲडजस्टमेंटमधून पण तुम्ही बऱ्याच गोष्टी इथून हँडल करू शकता. ब्राईटनेस आहे, क्लिअरिटी आहे, सोबतच कॉन्ट्रास्टचा ऑप्शन आहे, त्यानंतर ह्यूचा पण ऑप्शन आहे. चेंज करायचं तुम्हाला तिथं तुम्ही यूज करू शकता त्या गोष्टी, ठीक आहे. इथून आपण अंडू करून घेऊ, इथे ओके करू. आता याच्यावर आपल्याला आणखी एक लेअर ॲड करून बॅकग्राऊंड तयार करायचं. बॅकग्राऊंड आपण तर पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत प्रॉपर की बॅकग्राऊंड कसं तयार करायचं. आपण फक्त याच्यामध्ये बघितलं की रिटच कसं करायचं आणि ज्या याच पोस्टरमध्ये आपण स्वतःचा फोटो कसं ॲड करू हे पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की आपण छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे तुम्हाला कळतील असं घेऊ, कारण की आपण एकाच क्लासमध्ये जसं की आपण मागचा व्हिडिओ टाकला पिक्सल लॅब प्रो क्लासचा नाही का, पिक्सल लॅब मास्टर क्लास आपण मध्ये खूप मोठा व्हिडिओ झाला, 45 मिनिटाचा झाला काहीतरी, तर तो खूप मोठा व्हिडिओ तो पण बघून घ्या आधी तर, कारण की आपण आपले जी ग्राफिक्सचं पूर्ण क्लास राहणार तो पूर्ण पिक्सार्ट आणि पिक्सल लॅबमध्येच राहणार आहे. सो त्यामुळे मी तो एका क्लासमध्येच कव्हर केला पूर्ण पिक्सल लॅबचा. त्यामध्ये पण काही काही टॉपिक राहिले ते मी आता येणाऱ्या जसं आपला क्लास चालू आहे त्या क्लासमध्ये डेली तुम्हाला काही काही टिप्स सांगा जाईल. तर आता जे पिक्सार्ट आहे ते पण ॲप्लिकेशन आपण पूर्णच बघणार आहोत. पण आज आपण बघितले की आपण पोस्टरमधला फोटो कसा रिमूव्ह करू शकतो. जर तुम्हाला आणखी 2-3 फोटो रिमूव्ह करून दाखवायचे तर मी दाखवते ते. परत आपण रिटच ॲप्लिकेशन ओपन करू. इथून तुम्ही सेव्ह करून घ्यायचं. सेव्ह केल्यानंतर सेव्ह कसं करायचं ते सांगते बघा. इथून डन केल्यानंतर आपल्याला ड्रॉच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. ड्रॉच्या ऑप्शनवर क्लिक करून इथून थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि सेव्ह इमेज करायचं. म्हणजे एकदम प्रॉपर आपल्या HD मध्ये बॅनर सेव्ह झाला. तर आता परत आपण रिटच ॲप्लिकेशन ओपन करून घेऊ. रिटच ॲप्लिकेशन ओपन केलं तर परत तुम्ही बॅक करायचं. तर तुम्हाला हे पोस्टरचा पॅक कसा भेटणार, तर तुम्हाला काय करायचं आहे, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथं आपण जे पॅक आहे मूवी पोस्टरचा ते तिथे अपलोड केला आहे. आणि सोबत तुम्हाला एडिटिंगच्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिला, व्हॉट्सअप नंबरला तुमचं नाव आणि सरनेम आणि सोबत गावाचं नाव मला व्हॉट्सअपला पाठवा. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करतो, जिथे आपण डेली कन्व्हर्सेशन करत असतो. जे काही प्रॉब्लेम असतात ते तुम्ही ते सांगू शकता ग्रुपमध्ये. तर बघू शकता तुम्ही आता हे आपण रिटच ॲप्लिकेशन ओपन केलं आहे. आता परत इथून बॅक करू आपण, होमच्या स्क्रीनवर जाऊ, परत अल्बमवर क्लिक करू. अल्बमवर क्लिक करून तुम्हाला जे कोणत्या पोस्टरचा परत बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे, सॉरी ऑब्जेक्ट रिमूव्ह करायचा पोस्टरमधला, ते ॲड करून घेऊ आपण. जसं की हा मी घेतला, याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला आता इथे परत ऑब्जेक्ट रिमूव्हवर क्लिक करायचं आणि ॲप्लिकेशन पण तुम्हाला टेलिग्रामलाच अवेलेबल होणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. टेलिग्रामला मी सगळं मटेरियल अपलोड करत असते, त्यामुळे तुम्ही टेलिग्रामला लगेच जॉईन करून घ्या. आणि सोबत इन्स्टा पेजला फॉलो करा, कारण की इन्स्टाला जे पण काही ट्रेंडिंग व्हिडिओ असतात ते आपण ते अपलोड करत असतो. आणि सोबतच आपण इन्स्टाला कॅपकटची सिरीज पण लॉन्च केली, जिथे आपण फ्रीमध्ये कॅपकट एडिटिंग शिकवत आहे. तर इन्स्टा पेजला पण जाऊन नक्कीच आत्ताच फॉलो करून घ्या आणि सोबत टेलिग्राम चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओमध्ये काय काय तुम्हाला आणखी शिकायचे व्हिडिओ आपल्या क्लासमध्ये ते मला नक्कीच सांगा. आणि तुमचे काय काय प्रश्न असतील ते पण कमेंटमध्ये मला सांगत चला, जेणेकरून मला समजेल की काय प्रॉब्लेम आहे तुमचा आणि मी ते नक्की सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण की तुमचा कमेंट हे मला मोटिव्ह करत असतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही कमेंट करा. जे काही प्रॉब्लेम असेल ते पण सांगा. आणि माझी काही मिस्टेक होत असेल शिकवण्यामध्ये किंवा काही गोष्टी राहत असतील माझ्याकडून शिकवण्याच्या, तर ते पण नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला. आपण सर्व एक फॅमिलीचा भाग आहे, त्यामुळे काही पण अडचण असली तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि माझे पण काही गोष्टी इथे चुकत असेल ते पण मला तुम्ही सांगू शकता. चला तर मग बघूया त्याला प्रॉपर आपण इथून सिलेक्ट करून घेऊया सगळ्या गोष्टी. सबस्क्राईब करायला विसरू नका, तुमच्या मित्रांना पण शेअर करा लिंक, जेणेकरून त्यांना पण खूप हेल्प भेटेल. कारण की आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास आहे, माझ्याकडून जेवढा प्रयत्न होईल तुम्हाला शिकवण्याचा तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे आपला फोटो झाला सिलेक्ट. आता याला करायचं इथून गो, गो केल्यानंतर डन. आता तुम्ही बघू शकता कोणत्या पण जे पोस्टर असतात त्यामधून तुम्ही एडिट करू शकता. एवढं प्रॉपर थोडं थोडं काहीतरी मिस्टेक होतील, पण तुम्ही छोटे छोटे घेऊन सिलेक्ट केले तर एकदम प्रॉपर असं होऊन जाईल ती गोष्ट. आता इथे आपण आणखी एक बॅकग्राऊंड ॲड करून बघू, जसं की ओके हा घेऊ आपण. चला हा ठीक वाटतो. इथून ऑब्जेक्ट रिमूव्हवर क्लिक करायचं आणि इथून सिलेक्ट करायचं. आपण थोडं थोडं गोष्टी करून बघू म्हणजे प्रॉपर होऊन जाईल ते. इथून गोच्या ऑप्शनवर क्लिक करू तर आता बघू शकता असं चांगलं होते. तुम्ही छोटे छोटे थोडं थोडं पार्ट सिलेक्ट करून केला ना तर एकदम प्रॉपर असं होईल. आपण एक सोबत एवढा मोठा पार्ट सिलेक्ट केला त्यामुळे थोडं किचकट होते ते. परत गोच्या ऑप्शनवर क्लिक करू, परत ब्रशच्या ऑप्शनवर क्लिक करून सिलेक्ट करायचं आहे आणि परत इथून रिटच करायचं आहे. रिटच गोवर क्लिक करायचं, डन. आता परत सेम प्रोसेस थोडं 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 करायचं आहे तुम्हाला इथून.
ओके, प्रॉपर काम करतं. जर आपला एखादा कोणता लोगो असला मूवीचा वगैरे तर आपण चांगल्या प्रकारे इथून छोटीशी गोष्ट असली तर एकदम रिटच करू शकतो. आणि सोबत आपल्याला इथं बघू शकता की चांगल्या प्रकारे पण हे रिझल्ट भेटतो ॲप्लिकेशनला आपल्याला, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही यायचा. तर बघू शकता परत गोवर क्लिक करू, बघू शकता प्रॉपर असं झालं इथून कट. तर ओके, एकदम चांगल्या प्रकारे हे रिटच झालं. आपण इथे इमेज जरी ॲड केला तरी चालेल, आपल्याला काही हरकत नाही. परत इथं एक्सपोर्टचे क्लिक, इथे बघा एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि त्या गॅलरीवर क्लिक करायचं, म्हणजे गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.